इन्फॉर्मेशन म्हणून हे बघ, हे इंजेक्शन भेटतं आणि हे कसं करायचं टाकायचं.
ही नाही, त्याच्यात ट्यूब राहते. आपलं इंजेक्शन राहतं का जसं आपण घेतो तशीच एक ट्यूब राहते.
हम्म. हम्म. हम्म.
ती आहे ना याच्यामध्ये पॅक असते. या सेलमध्ये फोडायची नाही.
हम्म. हम्म.
यात काचाची बॉटल आहे, ही फक्त अशी कट तोडायची.
म्हणजे कागदासहितच सोडून ना.
हा कागद अशी तोडायची आणि कागद आतमध्ये घालून द्यायची, त्याचा गॅस तयार होतो.
हम्म हम्म. कागदासहितच तोडून घालायची, फक्त कट तुकडा पाडायचा नाही का, आणि त्याच्यामध्ये मध्ये घालायची अशी धान्यामध्ये, आणि अजिबात सोंडे लागत नाही.
हां, त्याच्यात हम्म, त्याचं लिक्विड निघतं मग लिक्विड निघ
पर दोन वर्ष ठेवा तुम्ही, कारण आमचे होते मागच्या वर्षाचे गहू. तर मिस्टरांनी मला एक ताट सांगितलेलं आहे आणि मी आता घेऊन चाललेले आहे. आणि इकडं मस्त असा चंद्र दिसत आहे, खूप भारी. म्हणजे गोण्या भरून झाल्या होत्या, फक्त टाचायच्या राहिल्या होत्या आणि त्याच्यामध्ये ते इंजेक्शन सोडायचे ना, म्हणजे त्यांनी गहू खराब नाही होत आहे ना. मागच्या वेळेस आपण सोडले होते ना
सोडले ना आता पण.
इंजेक्शन सोडून मग टाचून ठेवायचे, त्याच्यात सोंडेच नव्हते झाले आत्तापर्यंत गहू राहिले होते ना.
हम्म.
मागच्या त्याच्या मागच्या वर्षी म्हणजे विरा नव्हती पण झालेली, त्याच्या मागच्या वर्षी गहू केले होते. आणि इथंच वाळू वगैरे लागलं होतं मम्मीने त्यांना, तेव्हा अं, अशाच गोण्या टाचून दिल्या त्या मिस्टरांनी इंजेक्शन सोडून.
आता परत टाचू राहिलं.
हम्म.
मला टाचता येत नाही बरं का ते, याला धक्का नको लावू इकडं पडते.
टाचता नाही तुम्हाला ना,
हम्म. त्याची काय आयडिया नाही,
म्हणजे व्यवस्थित टाचावं लागेल ना पण.
म्हणूनच दमा दमान टाचू राहिलं.
नाही आता तुमचे कधी व्हायचे टाचून? सव्वा अकरा वाजले.
एक तास लागणार आहे हो टाचायला.
मी देऊ का टाचून?
काय ते काय तुझी शिलाई मशीन आहे का? धान्य गळायला नाही पाहिजे शिलाई याच्यातून.
मग मला आयडिया आहे.
ते ब्लाऊज शिवायची आयडिया वेगळी.
ब्लाऊज शिवायच्या आयडियाचा काही संबंध नाही, कोणत्या पण गोष्टीला आयडिया पाहिजे.
का आला वाजी तर भाऊ येतो का थोडं येतो बरं लागायला.
<laughs>
तिथं माझं आधी टेन्शन आणि तू आणखी वाजू.
हम्म. हे कशासाठी सांगितलं मला ताट?
याच्यातलं काढून याच्यात टाकायला. मम्मी कुठे गेली?
मम्मीने विरल घेतले.
मम्मीला ना इकडे यावं लागेल. हे गोण्या भरावं लागतील ना खालच्या, खालच्या गोण्या भरावं लागेल मग.
हम्म. मग आता आधी मला विरल घ्यावं लागेल, तेव्हा मम्मीने इकडे आता येईल ना.
हा ना मग
विरा सोडलं तर पाहिजे विराने आजीला. विरा आजीचं अजून थोडं जेवण राहिलेलं आहे. विरामध्येच हे खायचं आणि ते खायचं चाललं त्या आजीला. आम्ही घेतलं का लय भोंगा पसरती ती. म्हणजे आम्ही मी इथं घेते असं काही प्रश्न नाही, पण मम्मीच म्हणते तिला मी खाऊ घालते. मम्मीचं जेवण होतं चाललं होतं.
जमल ना?
हम्म.
जमलं ना?
हम्म. दरवाजा उघडाच राहिला तर मग पण लागला आता. काय थंडी हवा सुटली. ये देखो, पहिले नवीन नवीन राहायला आलं तर इथे किती अंधार वाटायचा, आता किती उजाड असतो ना.
मग तरी अजून आठ नाही, आता बाहेर लाईटी होईल.
आता सव्वा अकरा वाजले, म्हणजे साडे अकरा वाजत आले असेल. पण किती उजाड आहे, काहीच वाटत नाही आता. असं वाटतंय का तुम्हाला इतक्या रात्रीचे, म्हणजे व्हिडिओत म्हणते मी, इतकं वाटतंय का अंधार असा, असं इतकं अंधार वाटतंय का असे बारा वाजत आले असं? कोल्ह्याचा आवाज येतो का तुम्हाला? मला तर कोल्ह्याचा आवाज येतोय.
मला कोल्ह्याचा नाही तर कोणाचाच नाही.
मला तर वाघाचा सुद्धा आला. बापरे बापरे. जर
हम्म.
इकडून असा बिबट्या पळत आला तर तुम्हाला काय, तुम्ही जाशाल जोरात पळून, मला एक तर जोरात पळता नाही येत, त्यापेक्षा मी आधीच जाते निघून.
तिकडून जर बिबट्या आला, तिकडून बिबट्या ज्या दिशेने येईन त्या दिशेला आहे ना तुला पाठवीन धरायला त्याला.
हम्म. हम्म. ते मलाच पुढं करून द्याशाल, जिथं तिथं आशूलाच पुढं करून द्यायचं का?
मग तू देवी आहे ना, तुमचं तुम तुमचं वाहन आहे ना, तुमचं वाहन आहे ना वाघ, तुला घाबरेन ना मग तो.
हा देवी देवीविषयी काही नाही बाई, देवी देवी काही नाही. मला खरंच भीती वाटायला लागली. चला सकाळी येत असलात काय होईन याला आता, कोण पाडणार त्याला?
आणि जर या पडल्या बिडल्या सगळ्या मातीत जायचं नाही का, कुत्रे कात्रे याच्या बाहेर
कस काय पण खाली हे ते कागद टाक टाकून, एवढं काय विशेष.
वाचून घ्यावा आणि बाहेर नाही ठेवू.
तुमचं पण असं काम आहे बाई, आडनामध्ये कधीतरी निम्म्या रात्रीला.
आडनामध्ये म्हणजे आठ दिवस बाहेर पडेल होते, तसे पडेल वेगळे आणि आता नीटनेटके करून पडलेले.
मग तेव्हाच घ्यायचं ना. मला तर थंड वाजू राहिली होती ना, ती गार हवा सुटली. आता सध्याच्या सिच्युएशनला रात्रीचे साडे अकराला काही ठिकाणी गरमी होत असणार एकदम, पण इथं आम्हाला एवढी थंडी वाजू राहिली, अशी नॅचरल एकदम थंड हवा भेटू राहिली. मी लय फास्ट वाचलं असतं.
अरे अशी फास्ट नाही टाचायचे ते, हळूहळू टाचायचे.
मग हो बाई काय मग तर दोन वाजतात काय रात्री बाबा. हो ते कुत्रं पाहते बाई, थांबा मी दाखवते हा.
ते म्हणता मालकीन काय करू राहील तिकडं
बघा आता बिबट्या दिसतोय.
तुला.
<laughs> अहो गरज बिबट्या आहे. बरं बिबट्या आला, तुम्ही मला वाचवशाल का तुम्ही स्वतः पळशाल?
हम्म. तुला काय वाचू, तुला वाचायला तुला कळत नाही का?
<laughs>
तू का लहान आहे काय? विरा विरा आहे, विरा विरा आहे का तू?
तुम्ही मला वाचवशाल तरी कसं नाही का, मी थोडी छोटी, पण मग तरी पण असंच पळून जाशाल का त्याला हानशान?
हाणायला तू काय कुत्रा आहे काय? बिबट्या आहे तू.
हा तरी पण तरी पण तुम्हाला वाटणार नाही का आता इथं आपली बायको आहे, तिला धरू शकतो, आपल्या बायकोला पळता नाही येऊ शकत?
तुला तुला कळत नाही का? तुला कळत नाही का तिथं वाघ आहे?
हा
तुला कळणार नाही का तिथं वाघ आहे?
हा पण मी घाबरन समजा, मला असं सुचणार नाही, मग तुम्हाला सुचन तर.
मी हाणीन ना. हाड हाड.
हा मग मी तेच म्हणते ना, तुम्ही हानशान का पळून जाशान.
कोणाला? त्याला का तुला?
पण तुम्ही एवढंच म्हणायला एवढा टाइम लावला म्हणजे तुमच्या मनातच नाही का हाणायचं
कोणाला? तुला का?
बिबट्याला? मला का मी काय केलं तुम्हाला हाणायला?
मला वाटलं कोणाला हाणायचं.
नाही, नवऱ्यांचं काही खरं नसतं. नवऱ्या म्हणत असतील बरं आहे, है ना? म्हणजे सगळ्या बायकांच्या नवऱ्यांचं म्हणते मी असं.
इकडे बाय.
हम्म.
जमली
जमले.
इकडून बाय बरं. आपला दाणे गळा काय बाय.
मल्टी टॅलेंटेड नवरा आहे माझा बघा. कोणत्याच कामात
शेतकरी आपण.
कोणत्याच कामात अडून नाही पडत.
तेवढी गोणी घे, तेवढे दोन गोण्या त्या.
कोणती गोणी? फक्त थोडी अडून मी पडत असते कामाला, कारण मला खूप कंटाळा येत असतो. असं काही नाही, मी मुद्दाम मुद्दाम हे म्हणते, पण लोकांना लगेच असं वाटतं हा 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 खरंच खरंच खरंच. मी उगाच जोक मारत असते व्हिडिओत असं. मला तर खूप काम असतं, पण मी असं दाखवत नाही बसत, मी हेच करते, मी हेच ते करते, हेच तेच करते.
मग मी म्हणलो का माझं दाखव आता हे.
मला अशी सवयच नाही कधीच.
मी म्हटलो का?
मला लोकांनी नाव ठेवलं तरी चालतं, काही काम नाही करेल, पण तरी पण मला असं माझं काम दाखवायला नाही आवडत का मी हे करते म्हणून.
मी म्हटलो का?
बघा हे सगळं मी जोक मारून राहिले तुम्हाला व्हिडिओ करमणूक, तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हाला थोडं एंटरटेन व्हावं म्हणून, बोर न व्हावं म्हणून मी बोलत असते. त्याच्यामुळे तुम्ही माझ्याच विषयी गैरअर्थ नका काढू.
स्क्रीन रेकॉर्डिंग पण चालू केली.
हां
स्क्रीन रेकॉर्डिंग चालू झाली.
खस काय जाऊ का मग? वीराला घेते मग. तिला तसं इकडे यायचं होतं, पण लय गार आहे बाहेर. हा रस्ता कंटिन्यू चालू असतो का? बरं मीच दाखवली.
हे मला माहितच होतं, कुत्रं बुकलं तरी डस खायचं.
तुम्हाला भीती नाही वाटत का असं निम्म्या रात्रीला असं बाहेर थांबायचं?
तिकडे दाखव बरं ते कांदे.
हा
दोन वाजता अडीच वाजता अडीच वाजता पाणी भरलं, विसरले का?
हा ते तर आहे, आत्ताच भरलं होतं मिस्टरांनी रात्रीचं, ते पण एकटेच होते, मी तर नव्हते पण जोडी. मिस्टरांनी एकटाच एवढ्या कांद्याला रात्रीचं पाणी भरलेलं आहे. अडीच दोन वाजता तीन वाजता. मिस्टरांना काही भीती नाही कुठून येतं एवढं टॅलेंट?
झालं, थांब दोन मिनिटं, इकडे कर.
काय टॉर्च लावू का?
खेळा तुझ्या नादी लागून ना दामन कुठं ठेवला आहे?
आता आले माझ्या मी काय
हाय खिशात.
छान मस्त लगेच माझ्या नाद मी काय म्हणते, माझ्या नादी लाव, माझं माझं एकटं चालू आहे व्हिडिओ काढायचं काम. आता तुम्ही तुमचं काम करताय, मला पण वाटतंय व्हिडिओ काढा, मी पण काढते ना.
काढा पण इकडे मला माझ्या कामात डावळा डावळ नको.
हो, उलट दाखवते लोकांना, बघा बघा माझा नवरा इतक्या रात्रीचं काम करतो.
माझ्या कामात डावळा डावळ केली का?
आता तुमचं पाणी भरलेलं मी दाखवलं नाही तर लोकांना माहित तर आहे का का तुम्ही निम्म्या रात्रीला उठून पाणी भरलेले.
त्यांना माहिती आहे कामाच्या कामाच्या माणसाला.
उगाच मी दाखवते माझा नवरा किती कष्टाचा आहे, बघा बघा बघा.
अरे कामाचा माणूस आहे पहिल्यापासून माहिती आहे लोकांना.
<laughs>
त्या दिवशी तुला सांगितलं ना कालच्या व्हिडिओत, कामाचा माणूस.
हम्म. तुम्ही सगळ्या लाईट लावून दिल्या आहे.
मग काय झालं?
लाईट गेली तर इन्व्हर्टर लो नाही व्हायचं ना, कारण की टोटल फुल झाली बघा बाहेरच्या आतलं. आम्हाला खरं एक जनरेटरच घ्यायचं असं वाटतंय, पण मिस्टर नको म्हणते.
जनरेटरचा काय फायदा नाही, त्याला पेट्रोल डिझेल टाकू टाकूच आपल्या हालत पुरी होईल.
तसं नाही, घेऊन ठेवायचं फक्त, इतर वेळेस इन्व्हर्टरच वापरायचं, पण गरज पडली का मग जनरेटर वापरायचं, समजे?
जनरेटरचा कधी उपयोग होईल माहिती आहे का?
हम्म
समजा इथं आठ दहा दिवस लाईटीचा खोळंबा झाला काहीतरी, तेव्हा त्या जनरेटरचा फायदा होईल.
हम्म
मग बॅ बॅटरी लो होऊन गेली
हा का? म्हणजे त्याचा लाईटशी काही संबंध येत नाही ना,
नाही, ते काही चार्जिंग बिर्जिंग काही याच्यावर नाही राहत ते.
फक्त डिझेल आणा आणि चालवा.
हां, कधीही चालवा असं आहे त्याचं.
चांगलं आहे ना मग. थंडी वाजू राहिली. चला मग आता आमचा व्हिडिओ इथं स्टॉप करतो. तुम्हाला आवडला असेल तर एखादा लाईक देऊन टाका, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि ना पुन्हा उद्याच्या व्हिडिओ बघायला या. तर चला मग बाय बाय. अजून तर खूप गोण्या टाकायच्या आहे बघा, अजून इकडं आहे, इकडं आहे, इकडं आहे. आणि मिस्टर तर म्हणते आत्ताच टाचायचे, तर मग खूप टाईम लागू शकतो. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
काय घातलं बरं सांग मी.
ते इंजेक्शन घातलं ना, दाखवा ना मग, काहींना जर माहीत नसेल तर तुम्ही कोणतं इंजेक्शन घाला,
हम्म. हे काय ते?
म्हणजे माहीत तर बऱ्याच लोकांना असतं, शेतकरी लोकांना तर माहीतच असतं, पण तरी पण एक माहिती म्हणून, इन्फॉर्मेशन म्हणून.
हो,
हे बाई इंजेक्शन भेटतं आणि हे कसं करायचं टाकायचं.
ही नाही, त्याच्यात ट्यूब राहते. आपलं इंजेक्शन राहतं का जसं आपण घेतो तशीच एक ट्यूब राहते ती आहे ना, याच्यामध्ये पॅक असते.
हम्म. हम्म. हम्म.
या सेलमध्ये फोडायची नाही.
हम्म. हम्म.
यात काचाची बॉटल आहे, ही फक्त अशी कट तोडायची.
म्हणजे कागदासहित सोडून ना.
हा कागद अशी तोडायची आणि कागद आतमध्ये घालून द्यायची, त्याचा गॅस तयार होतो.
हम्म हम्म.
कागदासहितच तोडून घालायची, फक्त तुकडा पाडायचा नाही का, आणि त्याच्यामध्ये मध्ये घालायची अशी धान्यामध्ये, आणि अजिबात सोंडे लागत नाही.
हम्म. हम्म. त्याचं लिक्विड निघत मग लिक्विड निघ
पर दोन वर्ष ठेवा तुम्ही, कारण आमचे होते मागच्या वर्षाचे गहू. इथे मम्मी त्यांचे मागच्या वेळेस झाले ते तेव्हाचे काहीच नव्हतं लागलं त्याला कीड. आणि आता ना जर तुम्हाला असं करायचं असेल घरी पण आता विकत घ्या ना तुम्ही, त्याला खूप सोंड्या होत्या ना, तर असं एखादं इंजेक्शन घेऊन यायचं. कितीला भेटतो?
काहीतरी वीस रुपयाला काहीतरी.
वीसलाच आहे मग तर भारी ना, कीड नाही लागत सोंडे बिंडे. हे असे तर सोंडे किती साफ करायला आता दाखव, हे तरी लागले तुम्हाला.
काय लागलं काय माझ्या हाताला.
चला बाय बाय. तर आता मी व्हिडिओ स्टॉपच केलेला होता, पण वीरा आणि आजीची एंट्री झालेली, त्यामुळे म्हटलं थोडासा एक शूट घेऊ. आमच्या विरुडीला लय आवडतं बाहेर हिंडायला. तुझी चप्पल मी घातलेली <laughs> माझ्या त्या त्या साईडला होती, त्याच्यामुळं मी तुझ्याच घालून आले.
ती काय एक तिथं आहे ना, त्या काय तिथं त्या दाण्याच्या तिकडे.
कुठे तिथे एक हाय वाटतं अगं. नाही ती घे, तुम्ही घेऊन येते. माझ्या माझ्या दोन्ही चप्पल ह्या साईडला गेलेल्या आहे. हा हा
सो गया.
बोलायचं होतं जोडी अक्षाला. हे भरावं लागेल वाटतं अजून तर.
हा.
चलो वीरू, विरुड्या, ओय वीरू, क्या कर रहा है तेरे को सोने का नहीं क्या? कशी चिडते मम्मावर. चला आपण अंगावर घेऊन येऊ तुला. किती थंडी वाजती, थंडी हवा आहे थंडी.
हम्म.